सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
परभणी येथील घटनेचा नांदेड जिल्हा काँग्रेसच्या वतीने निषेध. परभणी प्रकरणातील आंदोलकाचं न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला होता. त्याच्या निषेधार्थ आज नांदेड बंदची हाक देण्यात आली. या घटनेचा नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध करण्यात आला. काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तसेच नांदेडच्या या बंदला काँग्रेसने पाठिंबा दर्शवत या घटनेची चौकशी करण्याची मागणी केली आहे. दरम्यान अशा घटनांना जातीय रंग देऊन तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न महायुती सरकारच्या वतीने करण्यात येत असल्याचा आरोप काँग्रेसच्या वतीने करण्यात आलाय.
काल परभणी येथे जे संविधानाची त्याच्याबद्दल विटंबना झाली होती, त्या आंदोलनामध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांच्या मारहाणीमध्ये जो त्याचा मृत्यू झाला. आमचं असं म्हणणं आहे की शहीद झालेले काय कार्यकर्त्यांना आंदोलन केले, कार्यकर्ते आंदोलन करत असतात, पण याच्यामध्ये जातीय रंग देऊन हा महाराष्ट्रामध्ये एक जातीय रंग देणे आणि काहीतरी गोंधळ निर्माण करणे, जाती जातीमध्ये तिढ निर्माण करण्याचा या युती सरकारचा प्रयत्न आहे. त्या अनुषंगानं आम्ही आज कलेक्टर ऑफिस येथे काँग्रेसतर्फे निवेदन देण्यात आले की याची चौकशी व्हावी व संविधानाचं रक्षण करण्यासाठी काहीतरी ठोस कदम म्हणजे पाऊल उचलावे सरकारनं आणि सर्व धर्माला सोबत घेऊन चालणारे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान याचं रक्षण करावं ही आमची काँग्रेसची मागणी आहे.
सोमनाथ सूर्य
नांदेड बंदमध्ये आज सर्व स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. सर्व समाजातील, विशेष म्हणजे सर्व समाजातील लोकांना हा प्रकार आवडलेला नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाबद्दल जो बी कोणी करतात ते सर्व त्याचा प्रयत्न चालू आहे महायुती सरकारचा की जाती जाती तेढ निर्माण करून भांडणं लावणे. पण याचा एकच उद्देश आहे की भांडणं लावणे, काहीतरी दिशाभूल करणे आणि लोकांचे मन विचलित करणे. पण तुम्हाला एक सांगतो, नांदेडमध्ये सर्व समाजातील लोकांनी स्वस्फूर्तीनं दुकानं बंद केलेली आहेत आणि दोन बंद शांततेत पाळला जात आहे.